Sau's kitchen मराठीमध्ये आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या कणकेपासून एकदम भन्नाट असा चविष्ट नाश्ता कसा बनवायचा ते दाखवणार आहे. लगेचच कसा बनवायचा ते पाहूया. इथं माझ्याकडे सकाळची दोन ते तीन चपात्यांची कणिक शिल्लक राहिली होती. चार वाजता मुलं शाळेतनं आल्यानंतर त्यांना खाण्यासाठी याचा मी नाश्ता बनवला. सकाळची कणिक होती, फ्रीजमध्ये ठेवली होती, तरीसुद्धा ती थोडीशी पातळ झालेली. मग त्याच्यामध्ये घट्ट करण्यासाठी मी बसेल एवढं पीठ घातलं आणि छान कणिक घट्टसर अशी करून घेतली. कणिक पातळ असेल तर त्याच्यात जेवढं बसेल तेवढं पीठ घालायचं आणि घट्ट कणिक करून घ्यायची. इथं मी अशा पद्धतीने कणिक घट्ट करून घेतली आहे. आता त्याचे मी असे पातळ उभे रोल करून घेते. इथं मी कणकेचे उभे पातळ असे चार रोल करून घेतले. तुमच्याकडे कणिक थोडी असेल तर तुम्ही त्याचा एक अखंड पातळ असा उभा रोल करून घेतला तरी चालेल. आता हे रोल कट करून घ्यायचे. छोट्या छोट्या आकारामध्ये हे रोल कट करून घ्यायचे, खूप जास्त मोठे जाड करायचे नाहीत. इथं मी थोडंसं बोटाचं अंतर ठेवून हे सगळे रोल आहेत ते कट करून घेणार आहे. तुम्ही याच्यापेक्षा थोडे छोटे कट केले तरी चालतील, पण याच्यापेक्षा मोठे किंवा जाड कट करून घ्यायचे नाहीत. सगळे बाकीचे रोलसुद्धा सेम पद्धतीने इथं मी कट करून घेतले. याच्यापेक्षा थोडं छोट्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता, पण खूप जास्त जाड कट करायचं नाही. आता सगळे कट करून घेतलेले हे जे तुकडे आहेत ते असे मोकळे करून घ्यायचे. एका साईडला करून घेते. आता याला आपल्याला शेप द्यायचा आहे, तर त्यासाठी एक मी काट्याचा चमचा घेतला आणि त्याला थोडंसं तेल लावलंय. चमचा उलटा ठेवायचा, कापून घेतलेला कणकेचा तुकडा चमच्यावरती असा बोटाने प्रेस करायचा. प्रेस करताना हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आणि मागच्या साईडनं रोल करायचा. हलक्या हाताने प्रेस करून जेव्हा आपण रोल करतो तेव्हा त्याला छान असा शेप येतो. जास्त जोरात दाबून जर कणकेला शेप द्यायचा प्रयत्न केला तर चमच्याच्या ज्या खाचा असतात त्याच्यामध्ये कणिक जाऊन बसेल आणि व्यवस्थित त्याला शेप येणार नाही. बाकीचे सगळे कणकेचे तुकडे जे कापून घेतलेले त्यांना सुद्धा मस्त असा रोल करून शेप देऊन घेतला. सगळे इथं शेप देऊन तयार झालेत. याला मस्त असा पास्त्याचा आकार दिलाय, तर याला आपण कणकेचा पास्ता किंवा गव्हाच्या पिठाचा पास्ता असं पण म्हणू शकतो. पास्ता तयार करून झाल्यानंतर पाणी गरम करायला ठेवायचं आणि पाण्याला उकळी आली की त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, एक चमचा तेल टाकायचं आणि तयार करून घेतलेला हा कणकेचा पास्ता टाकायचा. पाणी उकळेपर्यंत आपण जो कणकेचा पास्ता तयार करून ठेवला होता तो चांगला सुकतो आणि त्यावर शेप धरतो आणि जेव्हा आपण तो पाण्यामध्ये उकळायला टाकतो तर त्याचा शेप अजिबात बदलत नाही. पास्ता बनवताना थोडासा जाडसरच करायचा, म्हणजे तो पाण्यात टाकल्यानंतर विरघळत नाही. खूप जास्त पातळ तुम्ही हा पास्त्याचा आकार देऊन पास्ता बनवला तर तो पाण्यात टाकल्यानंतर पटकन विरघळू शकतो.
पाण्याला उकळी आल्यानंतरच हा पास्ता पाण्यामध्ये टाकायचा. पाण्यामध्ये टाकल्यानंतर जरा वेळ पाण्यात त्याला शेप घेऊ द्यायचा, नंतर चमच्याने ढवळून घ्यायचं, कारण एकमेकांना तो चिकटून बसू शकतो. चमच्याने चांगलं ढवळून घेतल्यानंतर मोठ्या गॅसवरती पास्ता उकळवून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवरती हा पास्ता जेव्हा उकळतो तेव्हा शिजलेला सगळा पास्ता असा वरती येऊन तरंगायला लागतो. जसं जसा पास्ता शिजतो तसा तसा वरती तो येऊन तरंगायला लागतो, तर समजायचं की सगळा पास्ता छान असा शिजलेला आहे. मध्ये एक दोन वेळेस असं ढवळून घ्यायचा. छान असा सगळा पास्ता पाण्यावरती तरंगायला लागलाय. अगदी तीन ते चार मिनिटातच पास्ता शिजवून तयार होतो. आता गॅस बंद करायचा आणि पास्ता पाण्यामधनं निथळून काढायचा. इथं मी झाऱ्याने पास्ता पाण्यातनं निथळून काढतीये. तुम्ही एखाद्या मोठ्या चाळणीवरती सुद्धा हा ओतून त्याच्यातलं पाणी निथळून घेऊ शकता. आता हे जे पास्त्याचं शिजवून राहिलेलं पाणी आहे ते फेकून द्यायचं नाहीये, ते आपल्याला नंतर लागणार आहे. पाण्यामधनं पास्ता काढून घेतला. आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालं की अगदी थोडीशी जिरी टाकली, अर्धा चमचा किसलेला आलं टाकलं आणि दोन चमचे कापून घेतलेला लसूण टाकला. चार पाच कढीपत्त्याची पानं टाकली आणि दोन हिरव्या मिरच्या तोडून टाकल्या. जरा वेळ हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. हलकासा रंग येईपर्यंत आणि याचा फ्लेवर तेलामध्ये उतरेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. परतताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आता हे सगळं छान परतून झालं, याच्यात बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा. इथं मी एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक असा कापून घेतलाय, तो टाकला. कांद्याला हलकासा लाल रंग येईपर्यंत किंवा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवरती कांदा लालसर होईपर्यंत इथं परतून घेतलाय. कांदा छान परतलाय, त्याला मस्त असा रंग आलाय. आता याच्यामध्ये कापून घेतलेली ढोबळी मिरची टाकायची. इथं मी एक बारीक ढोबळी मिरची बारीक कट करून घेतली आहे, ती टाकली. ढोबळी मिरची टाकल्यानंतर सुद्धा मीडियम गॅसवरती ती थोडीशी मऊ होईपर्यंत परतून घ्यायची. खूप जास्त वेळेला परतायचं नाही. थोडीशी मऊ झाली की लगेचच याच्यामध्ये कापून घेतलेला टोमॅटो टाकायचा. इथं मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतलाय, तोही चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. आता इथं मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनिट टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घेतला. आता याच्यामध्ये अर्धी वाटी फ्रोझन मटर टाकूयात. फ्रोझन मटार टाकल्यानंतर अगदी मिनिटभरच ह्याला परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे फ्रोझन मटार नसेल तर तुम्ही इथं फ्रेश मटार इथं पास्त्यासाठी वापरायचा आहे. फ्रेश मटार वापरत असाल तर दोन ते तीन मिनिट तुम्ही भाज्यांबरोबर तो परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो मऊ होईल आणि खाताना टचटच करणार नाही. इथं मी फ्रोझन मटार टाकला होता तर मिनिटभरच तो छान असा परतून घेतला. आता याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करूयात, म्हणजे पास्त्याला मस्त अशी चव येईल.
पाव चमचा हळद टाकली, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आणि पाव चमचा गरम मसाला टाकला. अगदी थोडेच मसाले वापरून हा पास्ता करतोय तरीसुद्धा पास्ता खायला खूप चविष्ट लागतो. आता इथं मी जे मसाले वापरलेत त्याच्याऐवजी तुम्ही इथं घरात जर मॅगी मसाला किंवा पास्ता मसाला असेल तर तो सुद्धा वापरू शकता. मसाले टाकल्यानंतर कमी गॅसवरती ते परतून घ्यायचे, म्हणजे ते जळत नाहीत. मसाले जरा वेळ परतून घेतले. आता पास्ता शिजवून जे पाणी ठेवलं होतं ते एक वाटी पाणी याच्यात मी टाकलं.
पाणी टाकल्यानंतर एकदा मिक्स करायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. इथं मी पास्ता शिजवून घेतलेलं पाणी टाकलं आहे, तर पास्ता शिजवताना त्याच्यात मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे अगदी थोडंसं इथं मी मीठ टाकणार आहे. तुम्ही वेगळं पाणी वापरणार असाल तर चवीनुसार तुम्ही इथं मीठ टाका. मीठ टाकल्यानंतर एकदा मिक्स करायचं आणि शिजवून घेतलेला पास्ता आता याच्यामध्ये टाकायचा. पाणी टाकल्यानंतर जेव्हा आपण थोड्या वेळ हे शिजवून घेतो तेव्हा भाज्या थोड्याशा मऊ पडतात, खाताना छान लागतात. मसाला परतून झाला आहे. आता याच्यात शिजवून घेतलेला पास्ता टाकायचा आणि वरून बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकायची. कमी गॅस करायचा आणि दोन ते तीन मिनिट मसाल्यांमध्ये पास्ता चांगला परतून घ्यायचा, म्हणजे सगळे मसाले पास्त्याला छान कोट होतील, त्याची चव पास्तामध्ये आतपर्यंत छान उतरली जाईल आणि खायलासुद्धा मस्त लागेल. कमी गॅसवरतीच हे छान परतून घ्यायचं. मोठ्या गॅसवरती जर परतलं तर कढईला खाली पास्ता चिकटून बसेल आणि मसाला खूप जास्त कोरडा होईल. मसाल्यांमध्ये आपण पाणी टाकलेलं त्याच्यामुळे सगळा पास्त्याला मसाला छान असा कोट होतो. पास्ता जरा वेळ कमी गॅसवरती परतून घेतला. आता हा पास्ता खाण्यासाठी तयार आहे. शिल्लक राहिलेल्या चपातीच्या कणकेपासून एकदम पौष्टिक असा पास्ता तुम्हाला आज मी बनवून दाखवला. रेसिपी खूप सोपी आहे, त्याच्यामुळे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आता तुमच्याकडे जरी चपातीची कणिक शिल्लक राहिली तर ती वाया जाणार नाही आणि जरी ही रेसिपी पाहिल्यानंतर तुमच्याकडे चपातीची कणिक शिल्लक नसेल तरी तुम्ही कणिक मळून ही रेसिपी बनवाल याची मला गॅरंटी आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.